नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana, तर त्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार, महिला व बालविकास विभागाने दिला प्रस्ताव. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींवर कशा पद्धतीने या ठिकाणी गुन्हे दाखल होणार आहे अशी माहिती दिलेली महिला व बालविकास विभागाने दिलेला हा जो प्रस्ताव आहे तो काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana Update. तर त्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार, महिला व बालविकास विभागाने दिला प्रस्ताव. बघा काय सांगतोय अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात. महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली. या योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जातात. महायुती सरकारने या योजनेअंतर्गत 2100 म्हणजे 2100 रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या योजनेत 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ घेतला आहे. मात्र यातील 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज हे बाद होणार असल्याचे सांगितले जात आहे. या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. तर खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या महिलांविरुद्ध एआयआर दाखल करण्यात येणार असल्याचा प्रस्तावही देण्यात आल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. बघा, मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेअंतर्गत सर्वसमावेशक पडताळणी मोहिमेचा एक भाग म्हणून राज्याच्या महिला व बालविकास म्हणजे WCD विभागाचे अधिकारी सादर केलेल्या कागदपत्राची उलट तपासणी करतील, लाभार्थ्यांच्या घरांना भेटी देतील आणि संपूर्ण डेटा मॅचिंग करतील. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याचा पर्याय देण्यात येईल. पण खोटी माहिती देऊन लाभ घेतला जात असेल तर अशांवर FIR दाखल करण्याचा प्रस्ताव हे महिला व बालविकास विभागाने दिला आहे. ही पडताळणी मोहीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी राबवण्यात येईल. जिल्हा आणि विभागीय स्तरावर पडताळणी देखील केली जाईल असे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने देखील सांगितलेलं आहे. असे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने इंग्रजी वर्तमानाशी बोलताना सांगितले आहे. मिळालेल्या या माहितीनुसार विभागाला फसव्या लाभार्थींबाबत 200हून अधिक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. ज्यानंतर आपल्या राज्यात मंजूर झालेल्या एकूण 2.5 कोटी म्हणजे 2.5 कोटी अर्जांपैकी 1% 2.5 लाख अर्जाची तपासणी करण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे.
या व्यापक पडताळणीसाठी 2 ते 3 महिने लागतील अशी देखील या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पडताळणी मोहिमेचा उद्देश हे पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि अपात्र दावे दूर करणे हे आहे. एका महिन्याच्या तपासणीनंतर किती अर्जाची पडताळणी करायची याची स्पष्ट कल्पना या ठिकाणी येईल असे देखील या ठिकाणी अधिकाऱ्याने सांगितले. बघा, लाडक्या बहीण योजनेसाठी वेगळा सरकारी ठराव यापूर्वी जारी करण्यात आला होता. या ठिकाणी बालविकास आणि महिला विभागाचे नवे मंत्री नियुक्त झाल्यानंतर डिसेंबरमधील रकमेचे या ठिकाणी वितरण होईल. महायुतीने वाढीव अनुदानाची घोषणा केली असली तरी सरकार स्थापनेनंतर नव्या मंत्र्यांनी सूचना देणे आवश्यक आहे. या सूचनानंतर GR जारी केली जाईल आणि वाढीव रक्कम डिसेंबर किंवा जानेवारीपासून वितरित केली जाईल की नाही याचा निर्णय हे पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल. त्यानंतर एक GR जारी केला जाईल. शिवाय हिवाळी अधिवेशनात एक पूरक बजेट जारी करावे लागेल. बघा, लाडकी बहिणाची या ठिकाणी पडताळणी कशी होणार? Ladki Bahin योजनेत महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. यातील अपात्र महिलांचे अर्ज बाद करणार आहे आणि त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा नव्या सरकारचा या ठिकाणी भर आहे. या पडताळणी प्रक्रियेत कोणती कागदपत्रे तपासली जाणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, पहिलं आहे उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 म्हणजे 2.5 लाख असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर आयकर प्रमाणपत्र. लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती ही इन्कम टॅक्स भरत नसावा अशी देखील अट आहे. त्यामुळे त्यांची छाननी या ठिकाणी केली जाईल. सेवानिवृत्ती, पेन्शन आणि वाहन. जर लाभार्थी महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्तीकडे चार चाकी वाहन असेल आणि पेन्शन मिळत असेल तर त्यांनाही या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. शेती, बघा, 5 एकरांपेक्षा जास्त जमीन असेल तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना आहे तर त्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार. महिला व बालविकास विभागाने दिलेला हा जो प्रस्ताव आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.